SOLAPUR जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट सदस्यांचे आरक्षण जाहीर झाले. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसलाय. विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांचा पारंपरिक नान्नज जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओबीसीसाठी राखीव झाला. त्यामुळे काकांना काहीशी अडचण झाली. नव्याने झालेला बीबी दारफळ आज जिल्हा परिषद गट सर्वसाधारणसाठी खुला झालाय. त्याचबरोबर कोंडी हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण आहे. काका साठे यांचा नान्नज हा जिल्हा परिषद गट ओबीसीसाठी राखीव झाल्याने कार्यकर्ते आणि स्वतः काका यांच्यात सोमवारी प्रचंड नाराजी दिसून आली. त्याला कारणही तसेच आहे. विधानसभा निवडणुकीनंतर उत्तर SOLAPUR तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलली. काका साठे हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्याने त्यांनी राजू खरे यांना निवडून आणले, परंतु दुसरीकडे दिलीप माने यांनी माजी आमदार यशवंत माने यांना मदत केली. तसेच मार्डीचे माजी सरपंच अविनाश मार्तंडे हे सुद्धा दिलीप माने यांच्यासोबत गेले. त्यानंतर दिलीप माने आणि काका साठे यांच्यात दुरावा निर्माण झाला. याच दरम्यान बाजार समितीची निवडणूक झाली तेव्हाही काका साठे यांनी बाजार समितीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता, पण दिलीप माने, आमदार सचिन कल्याण शेट्टी, सुरेश हसापुरे, शहाजी पवार, अविनाश मार्तंडे यांनी या निवडणुकीत बाजी मारली. काका साठे यांना माघार घ्यावी लागली. याच निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख, काका साठे, आमदार विजयकुमार देशमुख, सिद्धाराम म्हेत्रे यांची एकी झाली होती. त्यामुळे उत्तर तालुक्याचे सगळेच राजकीय समीकरणे फिसकटली. तालुक्यात काका साठे एकाकी पडले. दुसरीकडे दिलीप माने, शहाजी पवार, अविनाश मार्तंडे हे नेते मंडळी एका बाजूला आहेत. आता जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्याने आणि त्यातच बीबी दारफळ हा मतदारसंघ सर्वसाधारणसाठी राखीव झाला. सध्या काका साठे यांनी वयाची पंच्याऐंशी पार केली आहे. ही निवडणूक म्हणजे त्यांच्या आयुष्यातील शेवटची निवडणूक आहे आणि जिल्हा परिषद हा काका साठे यांचा जीव की प्राण म्हणून ओळखला जातो. त्यामुळे काकांनी आयुष्यातली शेवटची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे. काका साठे यांनी अविनाश मार्तंडे यांच्यात जरी दुरावा निर्माण झाला असला तरी तरी ते दोघे कधीही एकत्र येऊ शकतात. यासाठी माजी आमदार दिलीप माने आणि काका साठे हे दोन नेते जर एकत्र आले तर उत्तर SOLAPUR तालुक्यातील तीनही जागा या दोन नेत्यांच्या गटाची येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीबी दारफळ जिल्हा परिषद मतदारसंघातून पंचायत समितीचे माजी सदस्य इंद्रजित पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. सध्या शहाजी पवार हे दिलीप माने यांच्या सोबत आहेत आणि या गटामध्ये पवार हे दावेदार मानले जातात. जर बीबी दारफळ जिल्हा परिषद गट हा ओबीसी साठी राखीव झाला असता तर तिथून निश्चित अविनाश मार्तंडे हे उमेदवार राहिले असते. आता नान्नज ओबीसी मधून उमेदवारी द्यायची कुणाला हा मोठा पेच काका यांच्या समोर आहे. परंतु कार्यकर्त्यांची मनमानी इच्छा अशी आहे की काका साठे आणि दिलीप माने यांनी यंदा पुन्हा एकत्र यावे. आता भविष्यात जिल्हा परिषदेच्या आरक्षणानुसार राजकीय समीकरणे सुद्धा बदलण्याची शक्यता आहे. उत्तर तालुक्यातील या निवडणुकीत दिलीप माने हे काय निर्णय घेतात यावर काका साठे, अविनाश मार्तंडे आणि इंद्रजित पवार या तीनही नेत्यांचे भवितव्य अवलंबून आहे.